नमस्कार रसिक श्रोतेहो, मी अजय रामदास नान्नर, राहणार श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर. आज Adhunik Kesari या मंचाने खास कवींसाठी आयोजित केलेल्या या स्पर्धेसाठी मी माझी एक कविता सादर करणार आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे नवे वर्ष. तर नवे वर्ष म्हणजे नव्या वाटा, नवी वळणे, नवी संधी आणि आपल्याला गेलेले हे वर्ष खूप काही शिकून जाते. पण येणारे हे नवे वर्षही आपल्यासाठी नव्या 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 संधी, नव्या नव्या योजनाही घेऊन येत असते. अशा या नव्या वर्षाची मी कविता सादर करत आहे. नव्या या वर्षी संस्कृती आपुली जपूया, थोरांच्या चरणी एकदा तरी मस्तक आपले झुकूया. नव्या या वर्षी आकाशी उधळले रंग नवे, प्रत्येक क्षण साठव मनात नव्याने होऊ दे त्यांचे थवे. स्वागत करण्या नववर्षाचे, स्वागत करण्या नववर्षाचे, कॉलेजचा प्रत्येक कट्टा असेल सजलेला, कॉलेजचा प्रत्येक कट्टा असेल सजलेला. प्रत्येक चेहरा असेल आनंदाने खुललेला, प्रत्येक चेहरा असेल आनंदाने खुललेला. शत्रूही असेल आज मित्रासारखा, शत्रूही आज असेल मित्रासारखा. गतवर्षाचे सारे काही भुललेला, गतवर्षाचे सारे काही भुललेला. पाकळी पाकळी भिजावी अलवार, पाकळी पाकळी भिजावी अलवार, त्या दवाने फुलांचेही व्हावे गाणे असे जावो नववर्ष. पाकळी पाकळी भिजावी, पाकळी पाकळी भिजावी अलवार त्या दवाने, फुलांचेही व्हावे गाणे असे जावो नववर्ष. प्रयत्नांचे नवे पंख लावून, प्रयत्नांचे नवे पंख लावून, स्वप्नांच्या नव्या आकाशी सैर तू कर, स्वप्नांच्या नव्या आकाशी सैर तू कर. साथीला घे धैर्याला, साथीला घे धैर्याला, अन आकांक्षांची नवी शिखरे तू सैर कर. नव्या या वर्षात, नव्या या वर्षात संकल्प करूया साधा सरळ आणि सोपा. नव्या वर्षात संकल्प करूया साधा सरळ आणि सोपा. दुसऱ्याच्या सुखासाठी मोकळ करूया हृदयाचा एक कप्पा, दुसऱ्याच्या सुखासाठी मोकळ करूया हृदयाचा एक कप्पा. एक एक दिवस मंतरलेला, एक एक दिवस मंतरलेला, नव्या वाऱ्याने भरलेला, नव्या वाऱ्याने भारलेला. जगून घ्यावे सारे सारे, जगून घ्यावे सारे सारे, आकांक्षांचे नवे वारे, आकांक्षांचे नवे वारे. गतवर्षीच्या फुलांच्या पाकळ्या वेचून घे, गतवर्षीच्या फुलांच्या पाकळ्या वेचून घे, भिजलेली आसवे तू झेलून घे, भिजलेली आसवे तू झेलून घे. सुख दुःख झोळीत तू साठवून घे, सुख दुःख झोळीत तू साठवून घे. आता उधळ सारे हे आकाशी, आता उधळ सारे हे आकाशी. नववर्षाचा आनंद तू भरभरून घे, नववर्षाचा आनंद तू भरभरून घे.
तर हे नवे वर्ष आपल्या सर्वांना आनंदाचे तसेच भरभराटीचे आणि सुखसमृद्धीचे जावो हीच देवाला प्रार्थना. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.